खोपोली शहरामध्ये परिवर्तन होणं त्यासाठीच गरजेचं आहे आणि ते परिवर्तन झालं पाहिजे म्हणून आम्ही शेतकरी कामगार पक्ष असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, आम्ही एकत्र झालेलो आहे. तुम्हाला परिस्थिती माहिती आहे, चार वर्षापासून नगरपालिकेला प्रशासक आहे. प्रशासक असल्यापासून आमदारांनी आणि त्या सीओनी इथे काय गडबड केली, काय परिस्थिती तालुक्यात चालली, शहरामध्ये चालली, तुम्हाला आम्हाला सर्वांना सांगायला मी सांगणं गरजेचं, सर्वांनाच माहिती आहे. आज जर तुमच्या दोनशे अडीचशे कोटीची भुयारी गटाराचा विषय आहे, तो कशा पद्धतीने कोण त्याच्या बाजूला कमिशन खात आहे, का ते काम पूर्ण होत नाही, ही जबाबदारी कोणाची आहे? आमदारांची आहे ना. मग ते का आमदार त्याचा आजपर्यंत आढावा घेत नाही? आजपर्यंत तुम्ही मला सांगावं का आमदारांनी खोपोली शहराच्या विकासाच्या बाबतीत आढावा घेतलाय? एक तरी एकदा तरी परिस्थिती दाखवावी, एकदा तरी तरी एखाद्या तुमच्या प्रशासनाला बोलवून सर्व पदा तुमचे हे असतील, काय म्हणतात अधिकारी असेल, अधिकारी वर्ग असेल, अधिकारी वर्गांना बोलून काय त्याचा आढावा घेतलाय का? खोपोली शहरामध्ये हे पाहिजे, खोपोली शहरामध्ये ते पाहिजे. फक्त खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं. एकोणतीसशे कोटी आणले, तीन हजार कोटी आणले, पण ते एकोणतीसशे कोटी असे अडीचशे कोटी आणून जर असे रेग्युलर ठेवले असेल तर अडीचशे आणि तीनशे कोटीचा फायदा काय? ही जर परिस्थिती बघितली तर राजकारण जर बंद करायचं असेल तर मी खोपोलीकरांना हात जोडून विनंती करतो का आमच्या आघाडीला मतदान करा, आमच्या आघाडीच्या उमेदवाराला तुम्ही निवडून द्या, म्हणजे शंभर टक्के सुरळीत कारभार चालेल, टक्केवारी इथली बंद होईल आणि खोपोलीचा सर्वांगीण विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
कोणत्या काळात
रोजच प्रचार एकत्र आहेत, रोजच तुम्ही कर्जत प्रयोग कमी करता याचा अर्थ.
ठाकरे दिसला नाही आम्हाला. तिकडे तिकडे
आम्ही रोज एकत्र आम्ही
सगळ्या चाव्या कर्जतवरनच फिरतायत, त्यामुळे सगळं कर्जतलाच घडतंय,
भाऊ भाऊ कर्जतचा निकाल काय असेल? कर्जतचा निकाल
सगळ्या ज्या वेळा
खोपोलीत काय?
कोणीकडे राहत?
जर कर्जतमध्ये फिरत असते तर आम्ही खोपोली कशा पत्रकार परिषद घेतली असेल, कर्जतला कर्जतला घेतली असेल.
भाऊ, कर्जतचा निकाल काय असेल? दोघांनी भाऊ.